Good morning. कोण आहे ऑनलाईन? जय हिंद सलगर साहेब, काय चाललं तुमचं? जय हिंद. आवाज येतोय का? गुड मॉर्निंग दंडे साहेब. झालं का ग्राउंड तुमचं आजचा? ग्राउंड झालं का तुमचं आजचं? अरे बापरे. जय हिंद सर्वांना. जय हिंद, गुड मॉर्निंग. ग्राउंडला काय अडचण येते सांगा मला. ग्राउंडला काय अडचण येते सांगा. सर्वांना ग्राउंड करत असताना कृपया डांबरी रस्ता किंवा सिमेंटच्या रोडवर पळू नका. समजतंय का? डांबरी रस्त्यावर किंवा सिमेंटच्या रस्त्यावर पळू नका. SRPFच्या जागा अंदाजे 1,500 पर्यंत असतील. 1,500 2,000 जागा असतील टोटल. 2,000च्या जवळपास जागा असतील SRPFच्या. लक्षात घ्या, ग्राउंड सकाळी करावं का संध्याकाळी? जर तुमचं ग्राउंड चांगलं असेल सध्याच्या परिस्थितीला, जर तुमचं ग्राउंड चांगलं असेल तर एक टाइम करा. पण जर तुमचं ग्राउंड चांगलं नसेल, तुम्हाला वजन कमी करण्याची गरज असेल तर तुम्ही दोन टाइम करा. तुमचं वजन वगैरे ठीकठाक असेल, रनिंग करू शकताय असा, तर ग्राउंड एक टाइम केलं तरी चालेल. कारण उन्हाळा आहे, डिहायड्रेशन मोठ्या प्रमाणात होतं, थकवा मोठ्या प्रमाणात येतो, अभ्यास करताना झोप येते. त्याच्यामुळं सकाळी एक टाइम ग्राउंड करा. किशोर राऊत सर, तुम्हाला रनिंगला नेमकं काय अडचण येत आहे? स्टेपिंग खुलत नाही, रनिंग होत नाही, सास फुलत आहे, दम लागत आहे, काय होत आहे नेमकं? पोलिस भरती लक्षात घ्या सर, जालना SRPFला किती जागा असतील असं सांगता येत नाही. कारण जिल्हा पोलीसची भरती निघाली ना, जालना SRPF मधून जिल्हा पोलीसमध्ये बदलून जाणारे लोक, आता लोक समजा 40 लोक जिल्हा पोलीसमध्ये बदलून जातील SRPF मधून जिल्हा पोलीसमध्ये, तर ते 40 जागा असतील आणि रिक्त जेवढ्या जागा असतील तेवढ्या जागा म्हणजे एकूण जागाची भरती होईल. आता बदलून किती जातील ह्याच्यावर डिपेंड करते किती जागा SRPF जालनामध्ये निघतील. ग्राउंड लक्षात घ्या, खूप पुढे जाईल. जुलै, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या इथंपर्यंत जाईल ग्राउंड. येतील ना, 100% जागा येतील.
लक्षात घ्या, जाहिरात आता यावरच काम सुरू आहे सरकारचं आणि प्रत्येक जिल्ह्याचं माहितीपत्रक प्रत्येक मुख्याला आदेश आलेला आहे माहितीपत्रक, काय म्हणतात त्याला, माहितीपत्रक जे जे रिक्त जागा आहेत ते पाठवायचा. तर माहितीपत्रक सादर केल्यानंतर SRPFला एक आदेश काढला जाईल की तुम्ही ज्या लोक जे उमेदवार जिल्हा पोलीसमध्ये बदलून जाण्यास इच्छुक आहेत त्या लोकांनी अर्ज करा. मग ज्या त्या लोकांचा बदलीचा आदेश येईल, मग SRPFच्या जागा रिक्त किती आहेत ते दाखवल्या जातील. बदली होऊन अगोदरच्या रिक्त आणि जिल्हा पोलीस मध्ये बदली झाल्यामुळे रिक्त जागा हे एकूण जागाचा टोटल काढला जाईल आणि SRPFच्या जागा काढतील, नंतर ऍड पडेल. लक्षात घ्या, LMU licence बिलकुल काढा तुम्ही. लायसन काढा, तुम्हाला ड्रायव्हरला भरती मारायला सोपं जाईल. लक्षात घ्या किशोर राऊत सर, स्टेपिंगसाठी प्रॉपर तुम्ही लॉंग रनिंग करा. स्टेपिंगसाठी तुम्ही प्रॉपर लॉंग रनिंग करा, नंतर स्टेपिंग वर्कआउट करा. रनिंग झाल्यानंतर लक्षात घ्या, रनिंग झाल्यानंतर तुम्ही स्टेपिंग वर्कआउट करा, ABC workout करा, प्रॉपर पायाची स्ट्रेचिंग करा. आता लक्षात घ्या, तुमचं वजन जास्त असेल, तुमचं वय जास्त असेल, तुम्हाला दम लागणं, श्वास फुलणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम येतात. पण रनिंग झाल्यानंतर तुम्ही स्टेपिंग वर्कआउट करा, नंतर स्ट्रेचिंग वर्कआउट करा. प्रॉपर स्ट्रेचिंग वर्कआउट केल्यामुळे तुम्हाला सिन पेन, गुडघ्याचा पेन, हॅमस्ट्रिंग पेन, ग्लोइडला वगैरे त्रास होणार नाही. मोटिवेशनल तुम्हाला मी ते सांगत आहे, 1600 आउट ऑफ साठी काय करावं. मला आता सांगा, तुम्ही 1600 मीटरसाठी तुम्हाला टायमिंग किती लागतंय सध्याच्या वेळेला? टायमिंग किती लागतो 1600 मीटरसाठी? चॅनलला जास्तीत जास्त शेअर शेअर करा, जेणेकरून ग्रामीण भागातील मुलांना माझ्या व्हिडिओचा फायदा होईल, झाला पाहिजे. 1600 मीटरसाठी तुम्हाला आता 5:10 टायमिंग लागतोय. आता 5:10 जर टायमिंग लागत असेल तर तुमचा आउट ऑफ होईल ना सर? कारण पोलीस भरतीला 5 मिनिट 10 सेकंदलाच आउट ऑफ आहे. बस 2-3 सेकंदचा फरक आहे. तुम्हाला स्टेपिंगचं तुम्हाला लक्षात घ्या, तुम्हाला काय रनिंगला जेव्हा थांबणार तुम्ही, टायमिंग जेव्हा काढणार ना, तुम्ही तुमच्या ब्रिदिंगवर कंट्रोल ठेवा, सासवर कंट्रोल ठेवा, अगोदर थकून जाऊ नका. तुमचा टायमिंग 100% येऊन जाईल. 7 मिनिट जास्त झालं आकाश खंडारे, 7 मिनिट खूप झाला टायमिंग. माझा सुद्धा तेवढा येत नाही. माझा आत्ताचा टायमिंग मी एक महिन्याखाली टायमिंग काढला होता 1600 मीटरचा, माझा 5 मिनिट 45 सेकंद टायमिंग होता. तुम्ही पोलीस भरतीचे विद्यार्थी आहे, तुमचा टाइम चांगला यायला पाहिजे. टायमिंग येण्यासाठी तुम्ही लॉंग रनिंग मारा. लक्षात घ्या, तुम्ही एक शेड्यूल बनवून टाका. समजतं का? तुम्ही सुरुवातीला किशोर राऊत आणि आकाश खंडारे सर, तुम्ही लॉंग रनिंगवर भर द्या. तुम्ही 5 किलोमीटर रनिंग रेग्युलर करा सकाळी आणि कमीत कमी 5 किलोमीटरचा जे टायमिंग आहे ते 20 मिनिटाच्या आत आणायचा प्रयत्न करा. तुम्हाला 100% 1600 आउट ऑफ होईल. समजतं का? 5 किलोमीटरचा टायमिंग 20 मिनिटांमध्ये आल्यानंतर मला कोणत्याही माझ्या व्हिडिओवर कमेंट करा. मग पुढे काय करायचं सांगतो मी.
आता लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याचा जे टायमिंग आहे, ज्या विद्यार्थ्याचा टायमिंग 5 मिनिट 30 सेकंद आहे किंवा 6 मिनिटच्या खाली आहे, त्या विद्यार्थ्यांनी प्रॉपर एक शेड्यूल फॉलो करा. आता शेड्यूल कसा फॉलो करा लक्षात घ्या. हां, शेड्यूल कसा फॉलो करा. सोमवारी आहे, सोमवार आहे. सोमवारमध्ये तुम्ही काय करा, टायमिंग रनिंग मारा. सोमवारमध्ये टायमिंग रनिंग मारा. सोमवारमध्ये टायमिंग रनिंग का मारा? कारण रविवारी तुमचा सुट्टी असते. तुम्ही वर्कआउट केलेलं नसते. तुमच्या शरीराला पूर्ण बॉडी रेस्ट झालेली असते. बॉडी पूर्ण लूज झालेली असते. मग तुम्ही सोमवारी रनिंग टायमिंग लावून मारायची. समजतं का? सोमवारी टायमिंग मारा. मंगळवारी तुम्ही स्टेपिंग वर्कआउट करा. समजतं का? मंगळवारी स्टेपिंग म्हणजे काय? एक 400 मीटरचे 8 राऊंड, 10 राऊंड मारा, पण एका स्पीडनं मारा आणि पाय खोलून मारा. समजतंय का? सोमवारी तुम्ही काय म्हणतात, हां, सोमवारी तुम्ही टायमिंग लावून रनिंग मारा, स्प्रिंट मारा. टायमिंगला एक तर टायमिंग लावून रनिंग मारा किंवा स्प्रिंट मारा. 400ची स्प्रिंट मारा, 600ची स्प्रिंट मारा, 800 मारा, 1600 मारा. या प्रकारे काय सोमवारी तुम्ही स्प्रिंट मारा आणि त्या स्प्रिंटचा टायमिंग बघा किती येतो. मंगळवारी तुम्ही स्टेपिंग रनिंग करा. 8-10 राऊंड एका स्टेपनं लगातार मारा. आणि बुधवारी काय करा, तुम्ही लॉंग रनिंग करा प्रॉपर 5 किलोमीटर, 8 किलोमीटर, 9 किलोमीटर हे रनिंग करा. आता हा वर्कआउट झाला. मग तुम्ही काय करा, गुरुवारी तुम्ही या पद्धतीने वर्कआउट करा. गुरुवारी फक्त एबीसी वर्कआउट करा. समजतं का? फक्त एबीसी वर्कआउट करा. तुम्ही हिल मारा, या हे दोनच लक्षात ठेवा. गुरुवारी हिल मारा किंवा एबीसी वर्कआउट प्रॉपर करा. ह्याच्यानं काय होईल, तुमचा दम मरेल, स्टॅमिना वाढेल, थकवा येणार नाही, सास फुलणार नाही. समजतंय? आता परत शुक्रवारी. आता शुक्रवारी काय करा तुम्ही, परत लॉंग रनिंग मारा. शुक्रवारी परत लॉंग रनिंग मारा आणि शनिवारी तुम्ही स्प्रिंट मारा. स्प्रिंट ह्याच्यासाठी मारा शनिवारी की तुम्हाला रविवारी तुम्हाला आराम भेटणार आहे. त्याच्यामुळे स्प्रिंट तुम्ही 400 स्प्रिंट 2-4 मारा, 600चे 1-2 मारा, 800चे 1 स्प्रिंट मारा. या पद्धतीने 3 म्हणजे लक्षात घ्या, 400 3 म्हणजे 1200 मीटर, 600च्या 2 म्हणजे किती झाल्या 1200 मीटर, 2400 मीटर आणि 800चे 1 म्हणजे 3 किलोमीटर तुमचं रनिंग कुठे केव्हा होईल, शनिवारी होईल. आणि तुम्ही प्रॉपर रविवारी रेस्ट घ्या. या पद्धतीने जर तुम्ही तुमचा शेड्यूल ठेवला तर तुमचा 100 पैकी सॉरी 50 पैकी 50 ग्राउंड होईल तुमचा. मुंबईला लक्षात घ्या, मुंबईच्या जागा आहेत. मुंबईला जागा का एवढ्या जास्त असतात लक्षात घ्या पहिल्यांदा. मुंबईचे जिल्हा पोलीस जे आहेत ते इतर जिल्ह्यामध्ये ज्याची सर्व्हिस 10 वर्ष झाली आहे ते बदलून जातात. त्याच्यामुळे मुंबईला व्हॅकन्सी जास्त निघतात आणि मुंबईची जे पोलीसची जे स्ट्रेंथ आहे ती जास्त आहे. समजतं का? त्याच्यामुळं प्रत्येक वेळेसारख्या मुंबईला सुद्धा जागा 3500, 3000च्या आसपास निघतील. ॲड मे मध्ये येण्याची शक्यता आहे. गोळा आउट ऑफ कसा करावा लक्षात घ्या. तो गोळा आउट ऑफ करण्यासाठी हे बेंच प्रेस वर्कआउट करा तुम्ही. चेस्ट प्रेस वर्कआउट करा. लक्षात आलं का? तुम्ही सपाट्यावर भर द्या. त्याच्यामुळे तुम्हाला 100% काय गोळा आउट ऑफ जाईल तुमचा.
हां, तुमचं वजन 50 आहे, स्टॅमिना कमी आहे. लक्षात घ्या, आकाश खंडारे सर, तुमचं स्टॅमिना कमी असेल, तुम्ही लाँग रनिंग मारा आणि सपाट्यावर जास्त भर द्या. म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला स्टॅमिना चांगला भेटेल आणि तुमची जर स्टेपिंग खुलत नसेल, तर मी ABC workout कशा पद्धतीनं करायचा, ABC workout वेगवेगळ्या प्रकारचे मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे ABC वर्कआउटबद्दल. ते तुम्ही एकदा व्हिडिओ पहा आणि तो करायचा प्रयत्न करा. लक्षात घ्या. हां, MM सर, तुम्हाला तेच सांगितलं, ग्राउंड कधीपासून चालू होईल. लक्षात घ्या, अगोदर जाहिरात येऊ द्या. कारण आता लक्षात घ्या, जाहिरात येण्याच्या अगोदर काय एक प्रोसिजर सांगतो तुम्हाला, कशा पद्धतीनं प्रोसिजर असते. आता समजा मी जरी म्हटलं मे मध्ये ॲड येईल, हां, लक्षात घ्या. ॲड येण्याच्या अगोदर आता सध्याचं काय आहे, माहिती पत्रक मागवणं. प्रत्येक जिल्ह्याच्या रिक्त जागा 2 जानेवारी 2024 ते डिसेंबर 2025, म्हणजे जानेवारी 2024 पासून डिसेंबर 2025 पर्यंत जेवढ्या काही व्हॅकन्सी रिक्त आहेत, त्या व्हॅकन्सीची माहिती पत्रक मागवलेलं आहे. समजतंय? आता माहिती पत्रक दाखवलं गेलं, मग माहिती पत्रकामधून SRPF साठी एक आदेश काढला जाईल, बाबा तुम्हाला कोणत्या जिल्ह्याला बदली जायची आहे. हां, मग ते जागा काय करतील, ह्या रिक्त जागामध्ये भरून टाकतील आणि जेवढ्या SRPF ची बदली होऊन जेवढ्या व्हॅकन्सी शिल्लक राहतील, त्याचं परत एकदा माहिती पत्रक जाईल आणि SRPFचं जिल्हा बदली होऊन किती जागा शिल्लक राहतील, लक्षात घ्या, त्याचं एक माहिती पत्रक जाईल, नंतर ॲड निघेल. याच्यामध्ये आता मी जरी म्हटलं मेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात बदलील, तर 10-15 दिवस पुढे मागे होऊ शकते, कारण हे एक मोठी प्रोसिजर आहे. समजतंय का? तुमचं 100% जे जाहिरात आहे, तुमचं मे किंवा जुलैमध्ये येणार आहे. समजतंय का? लक्षात घ्या. हां, वजन 70 आहे तर कमी कसं करायचं? तुम्ही वजन, ज्या विद्यार्थ्याचं वजन कमी आहे त्यांनी जास्तीत जास्त ॲबडॉमिनल वर्कआउट करा, तुम्ही जास्तीत जास्त रनिंग करा, स्क्वॉटिंग मारा, जेणेकरून तुमचं हर ठिकाणचं आणि स्ट्रेचिंग करा, तुमचं 100% वजन कमी होईल. आणि तुम्ही शक्यतो तुमच्यानं होत असेल तर 2 टाईम प्रॅक्टिस करा, सोबत लिंबू पाणी वगैरे ठेवून प्रॅक्टिस करा. लातूरचं पासिंग आउट जूनमध्ये होणार आहे. लक्षात घ्या, बँड्समॅन पोलीससाठी बँड्स कुठं शिकलं जाते? तुम्ही कोणतेही बँडवाल्याचे अकॅडमी वगैरे जॉइन करा. त्याच्यावर कर्मा सॉन्ग असेल, वंदे मातरम असेल, राष्ट्रगीत असेल, वेगवेगळे जे आपले सॉन्ग आहेत, ते तुम्ही शिका त्याच्यावर. आणि कोणताही एक इव्हेंट आता समजा काय म्हणतात त्याला, बँड असेल, ढोल असेल, ते पुंगी असेल वाजवायची, त्याला नाव मला लक्षात येत नाही. पण ते असेल, कोणतंही एक करा, तुम्हाला कोणतंही एक वाजवायचे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कोणतंही एक तुम्ही परफेक्ट करा आणि त्याच्यामध्ये मास्टर व्हा, तुम्हाला 100% सोपं जाईल. 100 लक्षात ये, आता 100 आउट ऑफ जर मारायचं असेल, SRP आपला 100 मार्काचं ग्राउंड आहे. SRPला 3 इव्हेंट आहेत, 5 किलोमीटर आहे, 100 मीटर आहे आणि गोळाफेक आहे. SRPFचं ग्राउंड काहीच अवघड नाही. SRPFला फक्त तुमचे जे मार्क आहेत ना, हे फक्त 100 मीटरमध्ये मार्क कटणारे आहेत. तुमचा मिनिमम ग्राउंड तुमचं 95 प्लसच पाहिजे SRPFला, लक्षात घ्या.
जर 95 प्लस प्लस ग्राउंड नसेल तर SRPFला जाऊ नका. तुमचा गोळा जात नसेल किंवा तुम्हाला 5 किलोमीटर, अरे 5 किलोमीटर झोपून आउट ऑफ होते, लक्षात घ्या. हां, लक्षात घ्या, मी तुम्हाला ते सांगत आहे. आकुश खोत सर, फिक्स भरती ऑगस्टमध्ये येईल. हे असं असं आपल्याला काही सांगता नाही. SRPFच्या व्हॅकन्सी करून एक SRPFला एक टायमिंग दिला जातो. 5 दिवस, 10 दिवस, 1 आठवडा तुम्ही माहिती पत्रक द्या. मग त्याचा आदेश काढणं, कोणत्या जिल्ह्याला किती जागा होतील, याच्यामुळं काय हे भरती जे आहे ना 15-20 दिवस मागे पुढे होऊ शकते. सर, तरी पण अंदाज फॉर्म भरून झाल्यावर कधीपासून चालू होईल? लक्षात घ्या, फॉर्म भरून झाल्यानंतर तुमचं 15 दिवसात आत ग्राउंड सुरू होईल. कारण आणि कदाचित असं पण होऊ शकतं, की इकडे ग्राउंड सुरू असेल, इकडं पोलीस भरतीचं फॉर्म भरणं सुरू असेल आणि जे सुरुवातीला फॉर्म भरतील त्यांचं ग्राउंड पण सुरू करण्यात येईल. कारण महाराष्ट्र पोलीस पाशी एवढा वेळ नाही, की तुम्हाला प्रत्येक गोष्ट वेट करत राहील. लगेच सुरू करून देतील. हां, बरोबर आहे. स्कोर आलेला आहे आता माझा, तुम्ही आता असं सांगणार नाही मी. तुम्ही केव्हाही कॉल करा, सांगेन तुम्हाला. माझं सध्या ग्राउंड सुरू आहे आणि ठीक आहे ग्राउंड सध्या. GKसाठी लक्ष द्या, GKसाठी जे तात्याचा ठोकळा आहे, जे PSIसाठी वापरतात, तो ठोकळा वापरा. बाकी काही वापरू नका तुम्ही. त्याच्या बाहेरचं काही विचारत नाहीत. त्याच्या बाहेरचं काही करू पण नका. एक्स्ट्रा पुस्तक वाचू नका आणि पाठीमागचे जे प्रश्नपत्रिका आहेत त्याचे एनालिसिस करा. लक्षात घ्या, रनिंग मारल्यानं काय होतं? रनिंग मारल्यामुळं आपल्या शरीरामधील HB level जे आहे, हिमोग्लोबिनचं जे लेव्हल आहे ते कमी होत असतं. त्याच्यामुळं तुम्ही रनिंग झाल्यानंतर किंवा रनिंग होण्याच्या 1 घंटा अगोदर तुम्ही बीटचा वगैरे ज्यूस पिया. त्याच्यामुळं काय होईल, तुमचं हिमोग्लोबिन वगैरे कंट्रोल राहील किंवा जर ते तुमच्यानं होत नसेल, वर्कआउट झाल्यानंतर तुम्ही थंडाई वगैरे असेल, 1 ग्लासभर दुधामध्ये फुटाणे वगैरे पावडर बनवून त्याच्यामध्ये अंजीर, तुमचं ओली खारी, काजू, बदाम, किशमिश वगैरे टाकून तुम्ही ते घ्या. त्याच्यामुळे काय होईल, तुमचं जे मसल लॉस झालेलं आहे ते सुद्धा भरून येईल तुमचं आणि तुमचं बॉडी रिकव्हर होईल. समजतं का कैलास खरे सर? PSIचं पुस्तक घ्या तुम्ही ठोकळ्याचं. तात्याचा ठोकळा जे PSIसाठी आहे तो घ्या. लक्षात घ्या, आजकाल मी पाहत आहे शूजचा एक ट्रेंड झालेला आहे. कोणीतरी शूज असं उडवून दाखवत आहे, शूज उडत आहेत. मग ते शूज घेत आहेत. ते जवळपास त्या शूजची किंमत 2,500, 3,000, 3,500 आहे. आणि काय होतंय, ते शूज जे आहे ना 1 महिना चांगले टिकतात, 15 दिवस, 20 दिवस, 1 महिना टिकतात. नंतर काय, ते मधामधून खड्डा पडायला सुरुवात होते. मधातून खोल जायला तयार होतात. मग ते शूज वापरून तुम्ही रोडवर रनिंग केलं, ग्राउंडवर रनिंग केलं, मग तुमच्या अँकलला त्रास होणं, शिनपेनला त्रास होणं, गुडघ्याच्या पाठीमागच्या मसल्सवर त्रास होणं, हॅमस्ट्रिंगला त्रास होणं, पाय आपटल्यामुळं हाडाला त्रास होणं, वेगवेगळ्या प्रकारचे इंजुरी उद्भवतात. त्याच्यामुळं फर्स्ट कॉपीच्या चक्करमध्ये पडू नका. लक्षात घ्या, 2 मार्कासाठी तुम्ही 2 लाख रुपये द्यायला तयार होतात. कोणत्याही मधातला जे दलाल वगैरे आहेत त्यांना द्यायला तयार होतात. त्याच्यापेक्षा तुम्ही ते 2 मार्क वाढवण्यासाठी तुम्ही आहे ₹6000 मध्ये चांगला शूज आहे, 2 वर्ष कसा पण टिकतो तो. ओके. मला ओळखत असणार. प्रोटीन लक्षात घ्या. प्रोटीननं काय होतंय लक्षात घ्या. पहिली गोष्ट तरी आता भरपूर मुलं विचारतात मला प्रोटीन घ्यावं का? लक्षात घ्या, 250 लिटर दुधापासून 250 लिटर दुधापासून 1 किलो प्रोटीन बनतं, लक्षात घ्या. 250 लिटर दुधापासून जर ओरिजिनल प्रोटीन तुम्हाला घ्यायचं असेल, तर तुम्हाला 17,000-18,000 रुपये किलो हा प्रोटीनचा भाव असेल. मार्केटमध्ये जे प्रोटीन आहेत हे मिक्स प्रोटीन आहेत. त्या प्रोटीनच्या चक्करमध्ये पडू नका. तुम्ही प्रोटीन वाढवण्यासाठी दूध असेल, इतर आपला जे डाएट आहे, आपला घरगुती डाएट आहे, त्याचा वापर करा. त्या प्रोटीनच्या चक्करमध्ये पडू नका. यस, 100%. जर तुमचा रिझल्ट आलेला असेल 12वीचा तर 100% चालेल. रनिंगसाठी जर तुम्ही फर्स्ट कॉपी सोडून, फर्स्ट कॉपी अल्फा 1 असू नये बरं का. आता अल्फा 1, अल्फा 2, अल्फा 3 चांगले शूज आहेत, पण किमती जास्त आहेत त्याच्या, कैलास खरे सर. हां, आकाश खंडात सर, कलंजीबद्दल मी लवकरच एक व्हिडिओ बनवणार आहे. माझे विद्यार्थी, माझ्या स्क्वॉडमधले विद्यार्थी सुद्धा कलंजीचा भरपूर लोकं शूज वापरले आहेत. त्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. ओट्स पण चालेल. ओट्स पण चालेल. भरपूर मुलं, काही मुलं तर ओट्स डाएट केलेलं आहे. बरोबर आहे तुमचा. SIT काय SIT VOISE काय? कैलास खरे सर, काय म्हणायचे तुम्हाला? जय हिंद सर, 12वी या वर्षी पास झाले चालेल का रिझल्टमध्ये? 100% चालेल. 100% पवन गंभीरराव चालेल. धन्यवाद शिवाजी पवार सर. समीक्षा मॅडम, तुम्हाला कालच सांगितलं होतं मी. ॲड जे आहे ते मे मध्ये 100% येईल, पण हे SRPFच्या आदेशामुळं 15-20 दिवस मागे पुढे होऊ शकते. आता मी कलंजीच्या शूजवर आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये एक व्हिडिओ बनवणार आहे. मी त्याच्याबद्दल तुम्हाला डिटेल सांगेल, कारण मी कलंजीचा शूज मी वापरला नाही. गॅम्बलर सर, मी आठवड्याचं जे शेड्यूल आहे मी अगोदरच सांगितलं आहे, तरी पण तुम्ही जुने विद्यार्थी आहेत. माझ्या पाठीमागच्या जे मुलं 50 पैकी 50 ग्राउंड घेतले आहेत, त्यांनी आठवड्याचा शेड्यूल कसा बनवला त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवले आहेत, एकदा पाहून घ्या.
लक्षात घ्या, पेन कशामुळे होतो हे समजून घ्या. अरे वाह! मजा आ रहा है, लक्षात घ्या. पेन कशामुळे होतो? पहिली गोष्ट अ, अ, तुम्ही रनिंग झाल्यानंतर तुम्ही प्रॉपर स्ट्रेचिंग करत नाही. समजतंय का? रनिंग केल्यानंतर तुम्ही प्रॉपर स्ट्रेचिंग जर केली असेल, तर तुम्हाला शिन पेन वगैरे, हड्डी पेन किंवा हॅमस्ट्रिंग पेन वगैरे होणार नाही. समजतंय का? ह्याच्यासाठी तुम्ही प्रॉपर स्ट्रेचिंग आणि प्रॉपर होल्डिंगवर भर द्या. तुम्ही होल्डिंग चांगली करा, जेणेकरून तुमच्या पायाचे जे मसल्स आहेत ते खुलतील. त्याच्यामुळे तुम्हाला शिन पेन वगैरे इतर त्रास होणार नाही. हां, SRPFच्या जागा जास्त राहणार. 2000 2500 जागा निघणार. हां, लक्षात घ्या, शूज वापरताना तुम्ही आता शूज वापरताना भरपूर अलग-अलग प्रकारचे शूज आहेत. लक्षात घ्या. वॉकिंग शूज वेगळा, ट्रेकिंग शूज वेगळा, ट्रेनिंग शूज वेगळा, रनिंग शूज वेगळा, रेसिंग शूज वेगळा, रोड रनिंग शूज वेगळा. तर तुम्ही कोणत्या ग्राउंडवर तुम्ही रनिंग करणार आहे ह्यानुसार शूज निवडा. आता जे रनिंग शूज आहे किंवा रनिंग शूज किंवा ट्रेनिंग शूज हे 3-4 महिने, 5 महिने, 8 महिने, 1 वर्ष हे शूज असे वापरू शकता. पण रेसिंग शूजला जर तुम्ही पैसे घातले तर रेसिंग शूज काय हे 10-15 दिवस, 2 दिवस, 8 दिवस वापरायचा रेसिंग शूज असतो. प्रॉपर ज्या दिवशी तुमचं ग्राउंड आहे त्या दिवशीच रेसिंग शूज कामाला येतो. पण ट्रेनिंग शूज आणि रेसिंग शूजमध्ये हा फरक आहे. जर रेसिंग शूज तुम्ही ट्रेनिंग शूज सारखं वापरला तर ते काय खोल जाणार, ते तुम्हाला प्रॉब्लेम करणार किंवा त्याचं जे स्टेपिंग आहे, त्यांचं पंपिंग आहे ते किंवा पाठी समोर ढकलण्याची जे क्वालिटी आहे त्या शूजची, रेसिंग शूजची ते कमी होईल. अभ्यास कसा करावा? भावी पोलीस, 1-2 मिनिटं मला वेळ द्या. मी लवकरच तुम्हाला त्याबद्दल माहिती देतो. सर, तुमचा व्हॉट्सअप बंद आहे का? मेसेज होत नाही. माझं हां, सध्याला व्हॉट्सअप माझं बंद झालेलं आहे. काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे आणि माझा नंबर बंद पडलेला आहे. तर माझं जे इन्स्टा आयडी आहे अभिमन्यू पाटील, अभिमन्यू पाटील 773 याच्यावर मला तुम्ही मेसेज करा. Good morning Patil sir, good morning. Puma shoes वापरा. आता प्युमाचे शूज आहे, प्युमा नायट्रोचे जे शूज आहेत ना, ते खूप 11,000-12,000 चे शूज आहेत आणि पोलीस भरती करणाऱ्या मुलांना एवढे पैसे असणं शक्य नाही. कारण शेतातून मजुरी करून, कोणी मिस्त्री काम करून, कोणी साइड जॉब करून इथपर्यंत आलेलं असतं, प्रॅक्टिस करत असतं. प्लस शूज आहे, डाएट आहे, सर्व गोष्टी मॅनेज होणं अवघड असतं. त्याच्यामुळं एवढं महागाचा शूज घेणं ठीक नाही, पण ₹5,000-6,000 पर्यंत तरी घ्या. हां, SRPFच्या जागा काय, जिल्हा पोलीसमध्ये SRPFची समजा 10,000 जागा निघाल्या असतील, तर 1,000 जागा काय ऑलरेडी जिल्हा पोलीसमध्ये जाणार आहेत. तसंच तुमचे आता जे 19-20 गट आहेत, त्याच्या रिक्त जागा असणार आहेत. प्लस एखाद्या कंपन्याचा, लक्षात घ्या, एखादी कंपनीची वाढीव मंजुरी झाली असेल. समजा आता SRPFमध्ये A, B, C, D, E, F company आहे आणि प्लस सरकारने एक जी कंपनीची वाढीव व्हॅकन्सी दिला, तर अशा 120 जागा.
100 मीटर प्रॅक्टिसमध्ये टाइम चांगला येतो, पण भरतीमध्ये टाइम का बरं जास्त? ते लक्षात घ्या, हे कशामुळे होतंय? भरतीमध्ये का टाइम लागते? तुम्ही जे ॲक्चुअल ग्राउंडवर तुम्ही प्रॅक्टिस केलेलं असतं आणि जेव्हा भरतीला तुम्ही 100 मीटरला उतरता, तुमचं माइंड मेंटॅलिटी अशी बनलेली असते, की बाबा मी जे ग्राउंड मारलं होतं, मी जिथं 100 मीटर मारलं होतं, ते तर कमी आहे. हे तर 120 मीटरचं दिसतंय. ह्याच्यामुळे तुम्ही अगोदरच तुम्ही जे प्रॅक्टिस ग्राउंड आहे, तुम्ही 120, 110 मीटरची प्रॅक्टिस करा. जेणेकरून तिथलं तुमचं 110-120 मीटर केल्यानंतर इथलं तुम्हाला 100 मीटर काहीच वाटणार नाही. सर्व जे खेळ आहे ना, हे सगळं मेंटॅलिटीच आहे. Good morning Akshay. Road running shoes best कोणता आहे? मी गावाकडे तयारी करत आहे. रोड रनिंग शूज तुम्हाला मी लवकरच शूज बद्दल आणखी एक अपडेट देईन मी. वेटिंग आहे. भरपूर जिल्हा पोलीसमध्ये भरती मारून जिल्हा पोलीसमध्ये बदली करून जातात. त्याच्यामुळं शक्यता आहे. असं आपल्याला सांगता येणार नाही. हा, तुम्हाला तेच सांगत आहे योगेश चाकोरे सर, जागा 2,500-3,000 जवळपास जागा असतील. SRPF साठी बेस्ट बुक कोणता आहे? लक्षात घ्या, मार्केटमध्ये सह्याद्री प्रकाशन असेल, नोबेल प्रकाशन असेल, भरपूर शूज, भरपूर प्रकारचे बूट मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. हा, फक्त तुम्ही. पोलीस सर नमस्कार, मी ठाणे सिटीला हेडक्वार्टरला आलोय ट्रेनिंगसाठी सर. वैभव मस्के, चांगली गोष्ट आहे, तुमचं अभिनंदन खूप खूप. ओनली के के भुतेकर. हा, के के भुतेकरचं पण आवाज आहे, कारण माझे विद्यार्थी आहेत ते सांगितलं मला. माझ्या मते नवीन भरती मे म्हणजे मेच्या एंडिंगला वगैरे जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर मित्र, सध्या जे आहे ना, माझं आता हजेरी आहे, मी जातो, परत संध्याकाळी आपण लाईव्हला भेटू.
हो, 100% चैतन्य, लवकरच तसा पण व्हिडिओ बनवतो मी. आणि आता माझं मागच्या भरतीमध्ये पेपरला नाही बसलो सर, खूप डिप्रेशनमध्ये आहे सर, एज 26 आहे. शुभम सर, तुमच्याकडे माझा नंबर आहे, लवकर भेटू आपण. तुम्ही मला कॉल करा एक. फिजिकल होईल स्टार्ट जून जुलैमध्ये. चला, धन्यवाद सर्वांना.